लाडसावंगी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. लाडसावंगी गावामध्ये एकूण चार हनुमान मंदिर आहेत. त्यात एक पूर्वमुखी, एक पश्चिममुखी, एक रोकडी हनुमान आणि एक दक्षिणमुखी. दुधना नदीच्या मधोमध पात्रामध्ये चारठा गावातून जवळपास सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वी हनुमानाची मूर्ती वाहत येऊन लाडसावंगीच्या दुधना नदीत थांबली. परंतु चारठा गावा ज्यावेळेस पूर वसरला त्यावेळेस असंच लोकांनी चर्चा सुरू केली की बा कुठल्या गावचं मारुती वाहून आला, कुठल्या गावाचा आला. वरील गाव चारठा गावाचे आमच्या गावातला मारुती वाहून गेला, तुमच्या गावात आलं का, तुमच्या गावात आलं का, असं चर्चा करत करत लाडसावंगीला आले. त्यांना दुधना नदीमध्ये ते असल्याची माहिती मिळाली. त्यांनी गावातून गाडी बैल आणून तो मारुती परत नेण्याचा प्रयत्न केला, परंतु पाच पंचवीस लोकांच्या ताकदीनंही तो हलत नसल्याने, एक दोन वेळेस प्रयत्न करूनही तो हलत नसल्याने तेथील लोकांनी शेवटी तो मारुती तिथंच ठेवण्याचा मानस केला. आणि तो मारुती तिथं राहिल्यानंतर लाडसावंगी येथील नागरिकांनी तिथं एक छोटेखानी मंदिर बांधलं. आणि त्या मंदिराचा आज इतिहास असा आहे की कोणी शनिवारी जाऊन नवस केला की तो नवसाला पावतो, असं बऱ्याचशा जणांचं अनुभव आहे. आणि त्यात लाडसावंगी येथील पाहुणा मारुती म्हणून तो प्रसिद्ध आहे. आणि विशेष म्हणजे दक्षिणमुखी असल्याने लोक त्या ठिकाणी प्रत्येक शनिवारी गर्दी करतात आणि श्रावण महिन्यामध्ये त्या ठिकाणी मोठा भंडारा पण होतो.